शिवसेना भाजपची एकतर्फी सत्ता मुरगुडमध्ये प्रस्थापित करू, नामदार चंद्रकांत दादा पाटील. मुरगूड मध्ये भाजप शिवसेना युतीचा भव्य प्रचार शुभारंभ संपन्न. मुरगुड शहरामध्ये भाजप शिवसेना युतीचा एकतर्फी विजय प्रस्थापित करून मुरगुड शहराचा विकास येत्या 5 वर्षामध्ये करून दाखवू, असं प्रतिपादन ज्येष्ठ नेते नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी बोलताना केलं.
मग निवडणूक कशी शिल्लक राहते मला काही कळत नाही. खरं म्हणजे समोरच्यानी उमेदवार नावाला भरायचे असतात म्हणून भरले असतील, आणि मग अशी जर एकतर्फी निवडणूक असेल की ज्या निवडणुकीमध्ये 21 जण, 20 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष असे 21च्या 21 निवडून येणार आहे, तर एवढ्या सकाळी लवकर आवरून सभा तरी कशासाठी करायची हा मला प्रश्न पडतो.
ते शिवसेना भाजप युतीचा भव्य प्रचार शुभारंभ प्रसंगी बोलत होते. यावेळी पॅनलचे प्रमुख नेते माजी खासदार संजय मंडलिक यांनी पॅनलतर्फे जनतेसमोर मांडण्यात आलेल्या शिवसेना भाजप युतीचा जाहीरनामा सांगून मुरगुड शहरामध्ये विकासाची गंगा आणू असं प्रतिपादन केलं. इथल्या ग्रामदैवत अंबाबाई मंदिराच्या प्रांगणामध्ये प्रचार शुभारंभासाठी हजारो नागरिकांनी गर्दी केली होती. सर्वच नेत्यांनी बोलताना मुरगुड शहराच्या विकासासाठी शिवसेना भाजप युतीची गरज असून या युतीचे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून आल्यास ते मुरगुड शहराचं नाव राज्यभरात पोहोचवतील असं प्रतिपादन केलं. यावेळी महाराष्ट्र राज्य आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी मनोगत व्यक्त केलं. प्रास्ताविक युवा नेते दिग्विजयसिंह पाटील आणि आभार युवा नेते वीरेंद्रसिंह मंडलिक यांनी मानले. माजी आमदार संजय बाबा घाटगे, माजी नगराध्यक्ष प्रवीणसिंह पाटील, गोकुळचे माजी संचालक अमरीश सिंह घाटगे, भाजपचे राज्याचे पदाधिकारी महेश जाधव, शिवसेनेचे पश्चिम महाराष्ट्र जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांच्यासह शिवसेना आणि भाजपचे प्रमुख मान्यवर यावेळी उपस्थित होते. त्याचबरोबर शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकही यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूजशाहीसाठी मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.